ऑनलाईन जुगार आणि गेमिंगमुळे अनेक युवक आणि नागरिक कंगाल होत आहेत. जुगार खेळण्याच्या सवयीमुळे त्यांच्या आयुष्यावर विपरीत परिणाम होत असून मानसिक आणि आर्थिकरित्या लोक कंगाल होत आहेत. लातूर शहरातील अनेक जणांची ऑनलाईन जुगारामुळे लूट झाली आहे. यावर बंदी घालावी अशी मागणी युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीनं शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे, ऑनलाईन जुगार आणि गेमिंगवर पैसा खर्च केल्यामुळे व्यक्तींना आर्थिक अडचणीसह आर्थिक जोखीमेचा सामना करावा लागत आहे. देशभरात ऑनलाईन गेमिंगमुळे अनेक जण आत्महत्या देखील करत असल्याच्या घटना घडत आहेत. तसेच ऑनलाईन जुगारात फसवणूक आणि हॅकिंग, अकाउंटवर सायबर हल्ले, मनी लॉन्ड्रिंग होते. यामुळं आपल्या समाजाची सामाजिक आणि आर्थिक जडणघडण उद्ध्वस्त करण्यात हे मुद्दे महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी ऑनलाईन गेमिंगमुळे होत असलेल्या जनसामान्यांवर होत असलेल्या दुष्परिणामाची दखल घेत यावर बंदी घालावी. तसेच ऑनलाईन जुगार आणि गेमिंगच्या अनिष्ट गोष्टीबद्दल पालक आणि तरुण मनांना जागरूक करण्यासाठी विविध उपाययोजना आखाव्यात. ऑनलाईन जुगार आणि गेमच्या दिशाभूल करणाऱ्या जाहिरातीवर सायबर गुन्हे विभागानं कडक कारवाई करण्यासाठी विविध पावले उचलावीत अशी मागणी युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्रनं केली आहे. यावेळी युथ महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रफिक शेख, शहराध्यक्ष अहमद हाशमी, शहर खान पठाण, जिल्हाध्यक्ष शकील शेख, शाहिद शेख, सुलतान शेख, नदीफ शेख, अतहर पठाणसह संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. हिन्दनामा न्यूज करिता bureau report, Latur.
Youth movement of Maharashtra ही जी संघटना आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असते आणि ह्या संघटनेचे जे उद्देश आहेत त्यामध्ये जे आमची युवा पिढी आहे, आज जे ऑनलाईन गेम्स आणि जुगार ह्या ह्याच्या नादाला लागून आपले जे करिअर आहे ते बर्बाद करत आहे. तर युवकांना ह्या ऑनलाईन गेम्स आणि जुगारपासून वाचवण्यासाठी आम्ही हे ऑनलाईन जुवा हटाव देश का युवा बचाव हे अभियान राबवत आहोत. यामध्ये आम्ही तीन टप्प्यामध्ये कार्य करत आहोत. आमचा जो पहिला टप्पा असेल तो आम्ही युवकामध्ये जनजागृती करून याचे काय नुकसान आहेत युवकांना ते सांगण्याचा प्रयत्न करत आहोत व त्यानंतर आम्ही जो दुसरा टप्पा असेल आमच्या या अभियानाचा, जे आमचे जनिप्र जनप्रतिनिधी आहेत, जे आमचे M L As, M Ps आहेत, आमचे मुख्यमंत्री व जे आमचे राज्याचे मंत्री आहेत, त्यांना भेटून त्यांना आम्ही ही विनंती करणार आहोत की हे जे ऑनलाईन बेटिंग्स आणि जुगार जे महाराष्ट्रामध्ये वैध करण्यात आलेलं आहे त्याच्यावर बंदी घालण्यात यावी. कारण आम्ही स्वतः आमच्या भारत देशामध्ये बघतो की आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा आणि सिक्कीम या राज्यामध्ये ह्या ह्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे ऑनलाईन जुगार्सवर. तर आमचा तर जो महाराष्ट्र राज्य आहे, जो विकसित राज्य आहे आणि आमची युवा पिढी जर असल्या ऑनलाईन जुगारमध्ये सामील होऊन जर आपलं करिअर बर्बाद करत असेल तर महाराष्ट्र हा विकासाकडे न जाता विनाशाकडे जाऊ शकतो. तर आमचा जर महाराष्ट्र विकसित आम्हाला ठेवायचा असेल आणि आमच्या राज्याला अजून विकासाच्याकडे वाटचाल करायची असेल तर आमच्या महाराष्ट्रामध्ये पण ह्या ऑनलाईन जुगार्स आणि बेटिंग ॲपवर बंदी घालावी अशी आम्ही राज्य सरकारला विनंती करणार आहोत. यासोबतच तिसऱ्या टप्प्यामध्ये आमच्याकडे जेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा डाटा येईल तर एक जनहित याचिका दाखल करून हायकोर्टामध्ये याला कशा प्रकारे बंद करण्यात येईल याचा पण आम्ही थर्ड टप्प्यामध्ये प्रयास करणार आहोत.
मोर्चा वगैरे काढणार आहे का मग?
याविषयी आम्ही जे आत्ता जो सध्या कार्य करत आहोत, आम्ही कॉर्नर मीटिंग्स घेत आहोत, छोट्या मोठ्या सभा घेऊन याविषयी आम्ही जनजागृती करत आहोत. यानंतर आम्ही आमचा जो नेक्स्ट टप्पा असेल, आम्ही जो उद्याचा शुक्रवार आहे त्यामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी धरणे आंदोलन पण घेण्याचा आमचा मानस आहे.